तर याच्यामध्ये पर्याय एक फौजदारी, बी आहे दिवाणी, सी आहे महसुली, डी आहे कर. तर कुठल्या प्रकारचा आपल्याला वाटत असलेला या ठिकाणी पर्याय सगळ्यात जवळचा आपल्याला काय वाटते, कृपया आन्सर या ठिकाणी द्यावं. स्क्रीन व्यवस्थित दिसते का, नसेल तर झूम करून पहा, झूम करून पहा मित्रांनो, कारण या ठिकाणी हा जो हे जे प्रश्न आहेत, हे जे पी वाय क्यू मी घेत आहे हे फक्त प्रोटेक्शन इन्स्पेक्टर यांच्यासाठीचे असणार आहेत. महिला व बालविकास विभाग यांच्या अंतर्गत येणारी ही जी भरती आहे त्यांच्यासाठीचे हे पी वाय क्यू मी या ठिकाणी घेत आहे. मला तुमची कमेंट मित्रांनो या ठिकाणी आणखी एकही कमेंट आलेली नाही, कृपया कमेंट द्या, कमेंट द्या आणि कमेंट या ठिकाणी नोंदवा. चला, याचं जे आन्सर आहे तर याचा आन्सर या ठिकाणी मित्रांनो काय तर फौजदारी बिलकुल नसतं बांधवांनो, तर याचा आन्सर आहे बी, बी हा पर्याय याचा आन्सर असेल. आन्सर ए दिलेला आहे कल्याणी मॅमने आणि कल्याणीजी याचं दिवाणी, फौजदारी नाही, दिवाणी स्वरूपाचा हा ॲक्ट आहे, दिवाणी स्वरूपाचा हा ॲक्ट आहे. चला लक्षात घ्या, बी हे याचा आन्सर आहे, बी याचा आन्सर आहे. सी नंतर पुढचं नाही बांधवांनो, आता येतोय का, आता येतोय का व्हॉइस? नंतर पुढचं व्हॉइस तर क्लिअरिटी आहे, व्यवस्थित आहे. चला दोन नंबरचा प्रश्न द्या, म्हणजे कळेल मला पुढे जायचंय का. आता व्हॉइस येतोय का? थोडं झूम करून पहा, आणखी पण स्क्रीन आपली छोटी झालेली आहे. यानंतर स्क्रीन बिलकुल छोटी होणार नाही, ती मी तो बदल नक्कीच मी या ठिकाणी करून घेईल. कृपया लक्ष द्या. Okay, thank you Kalyani ma'am, thank you, thank you, thank you Kanchanji. चला यानंतर पुढे आपण चलूयात आणि तिसरा दुसरा प्रश्न समजला, दुसरा प्रश्न समजला प्रश्न याचं उत्तर आहे राज्य सरकार, याचं उत्तर आहे राज्य सरकार. चला पुढे, ओके thank you. चला चला कांचनजी, ओके ठीक आहे, पुढे चलूयात आपण. तीन नंबरचा प्रश्न आणि याचं पहिल्या लेक्चरमध्ये हा भाग मी व्यवस्थित शिकवलेला होता. डी आर आय म्हणजे काय, डी आर आय म्हणजे काय, जो ॲक्ट लागू झाला दोन हजार पाचचा जो ॲक्ट होता तो लागू झाला दोन हजार सहाला, सव्वीस ऑक्टोबर, सव्वीस ऑक्टोबर दोन हजार सहाला जो ॲक्ट लागू झाला त्या ॲक्टचं मित्रांनो नाव काय, त्या ॲक्टचं मित्रांनो नाव काय, तर त्याच्यामध्ये असलेला हा जो रिपोर्ट आहे ज्याला D R I D I R report असं म्हणतात. तर डी बऱ्याच जणांना या ठिकाणी उत्तर दिलेलं आहे. कांचनजी म्हणतायत बी आन्सर आहे, कल्याणीजी म्हणतायत बी आन्सर आहे. ओके ओके, चला पुढे चलूयात. आणि आता व्हॉइस येतोय का? इन्सिडंट रिपोर्ट याला म्हटलं म्हटलं जातं आणि खरंच याचा आन्सर आहे बी, बी ऑप्शन याचं आन्सर आहे. चला बरेच जण स्क्रीनशॉट काढून घेत होते, स्क्रीनशॉट काढून घेत होते. मी याचं पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलला मित्रांनो फ्रीमध्ये देतोय.
टेलिग्राम चॅनलला लगेच जॉईन व्हा, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे. चला पुढे चालतो. चार नंबरचा प्रश्न, चौथ्या नंबरचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर, P W D V act अंतर्गत आदेश कोण देतो? कोण आदेश देत असतं? या विभाग कोण यांच्या अंतर्गत आदेश कोण देतो? सगळ्यात महत्त्वाचं आहे. मग Protection Officer देतो का, पोलीस देतो का, मॅजिस्ट्रेट देतं, जिल्हाधिकारी देतो? कोण आदेश देत असतो? कोण आदेश देत असतो? बघा या ठिकाणी गलती करू नका. आणि सपनाजी म्हणतायत की ए आन्सर आहे, बिलकुल चार नंबरचं ए आन्सर आहे का? ओके ओके ठीक आहे. पव पवन गवळी म्हणतायत की एक नंबरचा आन्सर आहे, अ नंबरचा आन्सर आहे. ओके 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 ठीक आहे ठीक आहे. चला पवन गवळीजी, कांचनजी म्हणतायत सी आन्सर आहे, कल्याणीजी म्हणतायत सी आन्सर आहे. पाहूयात ना मित्रांनो काय होतं या ठिकाणी. आदेश कोण देतो हे विचारलेलं आहे, लक्षात घ्या, आदेश विचारलेला आहे. आदेश हे Protection Officer जे या ठिकाणी आपल्याला दिसतंय याची अंमलबजावणीसाठी काय असतो तो, याची अंमलबजावणी पीडित महिलेला न्याय देण्याचं, संरक्षण देण्याचं काम, तिला व्यवस्थित मार्गदर्शन करण्याचं काम Protection Officer करत असतो, संरक्षण देण्याचं काम करत असतो. आपण पाहिलं यापूर्वी काय काय होते तर त्याचे काम होते प्रोटेक्शन ऑफिसरचे की पीडित महिलांना संरक्षण देणे, कायदेशीर मदत करणे, वैद्यकीय मदत करणे, शासकीय स्तरावर आश्रय आश्रयगृह देणे, हे काम या ठिकाणी प्रो Protection Officer करत असतो. म्हणून म्हणून मित्रांनो हे आन्सर या ठिकाणी होऊ शकत नाही, ये नंबरचा आन्सर होऊ शकत नाही. या ठिकाणी पोलीस नाही, आदेश आदेश देण्यासाठी मॅजिस्ट्रेट असतो, न्यायालय आदेश देत असतं, आदेश न्यायालय देत असतं. सी नंबरचं उत्तर करेक्ट आहे, सी नंबरचं उत्तर करेक्ट आहे. बरोबर आहे का? बरोबर आहे का? समजलं का? थांब करा, समजलं असेल तर एकदा लाईक पण करा. चला चार नंबरचा प्रश्न सी आन्सर, चार नंबरचा प्रश्न त्याचा आन्सर सी आहे. पुढे जाऊयात पाच नंबरचा प्रश्न. Thank you Kanchanji. चला पुढे चलूयात आणि पुढे जातोय आपण पाचव्या नंबरचा प्रश्न. आणि पाचव्या नंबरचा प्रश्न आहे I P C. I P C मध्ये काय दिलेलं असतं? खाली प्रश्न दुसरा दिसतोय आणि तुम्ही लगेच दुसऱ्या प्रश्नाकडे तुमचं जे लक्ष आहे ते जाऊ नये यासाठी मी थोडा बदल करतो. I P C म्हणजे काय? I P C मध्ये काय दिलेलं असतं? काय आहे I P C? I P C म्हणजे काय कोण सांगू शकेल का? वा, thank you Sapna Gawali, thank you thank you all of you, thank you. Vaishaliji join झालेले आहेत, बी आन्सर म्हणतायत. ओके, I P C मध्ये काय दिलेलं असतं? I P C म्हणजे काय? I P C म्हणजे काय माझा प्रश्न आहे. I P C, what is I P C? मी सांगितलंय, पहिलाच प्रश्न आपला याच्या अगोदरच्या लेक्चरला होता. आणि I P C, I P C म्हणजे काय? तर I P C नेमकं काय असतं? चला I P C म्हणजे काय असतं? नाही मित्रा, याचं काय आहे हे बघा कल्याणीजी, रुल्स अँड ऍक्ट हे तर आहेच, बी उत्तर याचं बरोबर आहे, पण त्याला काय म्हणतात? I P सीचा लॉंग फॉर्म काय आहे हे विचारलं होतं मी.
पाच नंबरचा प्रश्न आणि याचं उत्तर खरंच तुम्ही बरोबर देताय. ज्यांनी ज्यांनी बी दिलंय त्यांचं अभिनंदन आणि ज्यांचं उत्तर थोडं वेगळ्या प्रकारचं आलेलं आहे त्यांचं या ठिकाणी आभार की तुम्ही आणखी थोडा प्रयत्न करा. गुन्हे व शिक्षा ही करेक्ट आहे. आणि या ठिकाणी I P C म्हणजे काय, तर इंडियन पिनल कोड याची स्थापना अठराशे साठमध्ये मध्ये झाली होती. या गुन्हेगारीला आळा घालणे हा याचा महत्त्वाचा उद्देश होता. चला पुढचा प्रश्न बी उत्तर आहे. पाच नंबरचा प्रश्न बी उत्तर आहे. चला हा नंबरचा प्रश्न सी आर पी सी ज्याला कोड ऑफ क्रिमिनल प्रोसिजर असं म्हणतात आणि ही प्रोसिजर राबवण्यासाठी या ठिकाणी सहा नंबरचा प्रश्न आणि याचं उत्तर मित्रांनो ए ऑप्शन आहे गुन्हे, बी आहे शिक्षा, सी आहे न्यायालयीन प्रक्रिया, डी आहे योजना. तर याचं जे उत्तर आहे ते बऱ्याच जणांनी या ठिकाणी मला उत्तर द्या ना, कृपया उत्तर द्या. तुमच्या कमेंट कमेंट डायरेक्टली बंद आणि बरोबर आहे, बरोबर आहे सहा नंबरचा प्र पर्याय आणि सी नंबरचं उत्तर खरंच बरोबर आहे. सी नंबरची सी नंबर या ठिकाणी करेक्ट आन्सर आहे. चला पुढे चलूयात आणि पुढे तीनशे शहात्तर या कलमाची कठोर अंमलबजावणी करण्यासाठी मित्रांनो पोक्सो हा कायदा या ठिकाणी आणला होता आणि पोक्सो कायदा याचं उत्तर आहे सी उत्तर आहे अठरा वर्षाखालील बालक यांच्या असतो. चला समजतंय का, समजतंय का? सी आर पी असती आणि तो कोड ऑफ क्रिमिनल प्रोसिजर असं लिहून घ्या कल्याणीजी. रिपीट सांगतोय मी, हो रिपीट सांगतोय कल्याणीजी. चला लक्षात घ्या की सी आर पी म्हणजे काय, सी आर पी एस म्हणजे code of criminal procedure, code of criminal procedure ज्याला म्हटलं जातं त्यालाच आवाज अडकतोय, थोडा रेंजचा प्रॉब्लेम आहे, रेंजचा प्रॉब्लेम आहे आणि आपण समजू शकता एवढ्या थंडीतही आपण या ठिकाणी आपला वेळ देताय आणि आपण रिव्हिजन करताय, हीच खूप महत्त्वाची गोष्ट आहे. चला त्यामुळेच मला कमेंटसुद्धा या ठिकाणी बंद झाल्या होत्या. चला पुढे जाऊया. आठ नंबरचा प्रश्न, आठव्या नंबरचा प्रश्न ज्वेलियन ॲक्ट जे जे, चला जे जे ॲक्ट नुसार बालक म्हणजे काय? चला बालक हा ही व्याख्या खूप महत्त्वाची, लिहून घ्या ही. आपल्याजवळ कृपया करा, आपल्याजवळ या ठिकाणी नोटबुक असतील, पेन असेल, ही लिहूनच घ्या. J J act juvenile justice act ज्याला म्हटलं जातं, ज्युवेनाईल जस्टिस ॲक्ट ज्याला म्हटलं जातं, असा हा ॲक्ट या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे. आणि त्याचा बालक ही व्याख्या, ही व्याख्या सर्वच म्हणजे सगळेच आपले हा जो ॲक्ट आहे.
ऍक्ट आहे दोन हजार पाचचा Protection and Woman from Domestic Violence, म्हणजे ज्याच्या अंतर्गत दोन हजार पाचला आपली या पदासाठी जे संरक्षण अधिकारी संरक्षण अधिकारी Protection Officer यांची जी निवड केली जाते, दोन हजार पाचचा जो ऍक्ट आहे ज्याला ज्या ऍक्टला I C D S असं म्हटलं जातं, लक्ष द्या, I C D S हा जो ऍक्ट आहे या ऍक्ट या I C D एसला काय सॉरी एक मिनिट, I C D S हा हा पण ऍक्ट आहे. नंतर दुसरा जो आहे तो आहे पी डब्ल्यू डी व्ही, ज्याला Protection of Woman from Domestic Violence असं म्हटलं जातं. या ऍक्टला या ऍक्टनुसार बालक म्हणजे काय, तर बालक म्हणजे सी अठरा वर्षाखालील व्यक्ती, अठरा वर्षाखालील मुलं, अठरा वर्षाखालील सम व्यक्ती म्हणजे ती मुलगी असो किंवा मुलगा असो यांना बालक ही स संज्ञा लागू केलेली आहे, हे लक्षात घ्या. बालक कुणाला म्हटलं जात आहे, तर बालक यांना म्हटलं जात आहे ते अठरा वर्ष व्यक्ती आहेत त्यांना बालक ही संज्ञा या ठिकाणी संज्ञा दिलेली आहे. आता येतोय का आवाज प्रियंका मॅम? आता व्यवस्थित आवाज आहे का? कल्याणीजी मॅम thank you. आता व्यवस्थित आहे का? चला पुढचा प्रश्न मी या ठिकाणी नवव्या नंबरचा प्रश्न घेऊन येतोय आणि नाईन नंबरचा प्रश्न आहे, कायदेशीर संघर्ष बालक कोण पाहते? कायदेशीर संघर्ष जे बालक करते ते कोण, त्याचा पूर्ण कारभार कोण करतं? C W C, J J B, police, न्यायालय. तर नाईन नंबरचा हा प्रश्न आहे. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की सी डब्ल्यू सी म्हणजे काय, जे जे बी म्हणजे काय, तर या भागात हे प्रोटेक्शन अधिकारी असतात. मग या संदर्भातल्या या संस्था आहेत. चला कोण पाहतं, तर याच्यामध्ये जे जे बी ज्वेलिन जे ऍक्टनुसार काम करणारा संस्था आहे ती या, आणि एक पद असतं संरक्षण अधिकाऱ्याचंच, तेच या ठिकाणी त्यांचं बालक या सं कायदेशीर संघर्ष असलेले बालक यांचं काम ते पाहत असतात. दहाव्या नंबरचा प्रश्न मी या ठिकाणी घेऊन येतोय, संरक्षणाची गरज असलेले बालक कोण पाहते? ज्यांना संरक्षणाची गरज असते असे बालकांचा कारभार कोणाकडे असतो? तर thank you Kalyaniji, Kalyaniji thank you very much. खालचा पण प्रश्न या ठिकाणी तुम्हाला दिसतोय थोडं, संरक्षणाची गरज ज्यांना असते त्या बालकाचा कार्यभार कुणाकडे असतो? तर बिलकुल आन्सर या ठिकाणी बघा, या ठिकाणी C W C W C ज्याला म्हटलं जातं. समजून घ्या ह्या व्याख्या, डी आय व्ही म्हणजे काय, जे जे बी म्हणजे काय, सी डब्ल्यू सी म्हणजे काय, या सर्व व्याख्या तुम्हाला समजून घेणे खूप गरजेचे आहे. मी या याच्या अगोदरच्या लेक्चरमध्ये हे संपूर्ण सांगितलेलं आहे. One of step centre, one stop centre, one stop सेंटरला काय म्हटलं जातं? चला आन्सर मला अपेक्षित आहे, आन्सर मला अपेक्षित आहे. Akshay Kotkar sir thank you.
अक्षय खोतकर सर म्हणतायत की great sir. Akshay Khotkar sir sir कोणते कोणते ऍक्ट विचारता ते सांगा प्लीज. मी याचे माझ्या अगोदरचे एक लेक्चर झालं लेक्चर झालेले आहेत. हे तिसरं लेक्चर मला वाटतं एक अभ्यासक्रमावर झालं, त्यावेळेस पण मी पोक्सो कायदा समजून सांगितला होता. याच्या अगोदरचं एक लेक्चर आज दुपारी एक वाजता झालं मित्रांनो, ते पण लेक्चर एकदा बघून घ्या. आता दहा वाजताचं लेक्चर आहे. पुढचे मी हे केले होते एम सी क्यू ठिकाणी या ठिकाणी घेतलेले आहेत. याच्यानंतरचं जे आहे याच्यानंतरचं मी याच्यापेक्षा थोडे हार्ड घेणार आहे, जे दोन प्रश्न एकाच क्वेश्चनमध्ये कसे बसली जातील आणि ते त्याच्यावर थोडे हार्ड पातळी कठी काठिण्य पातळीकडे मी थोडं जाणार आहे. वन स्टॉप सेंटर कशाला म्हटलं जातं आणि याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला काम करायचं. अक्षय खोतकर चेक तर कराच, पण काय या ठिकाणी माझं लेक्चर कम्प्लिटली करा, कारण मी लेक्चरवर रिव्हिजन वेळ वारंवार घेत आहे. तर वन स्टॉप सेंटर जे आहे ते सखी केंद्र, यालाच सखी केंद्र असं म्हणतात. बी ऑप्शन या ठिकाणी अकराव्या नंबरचं बी हे उत्तर आहे. चला पुढे जाऊयात आणि पुढे मी घेतोय बाराव्या नंबरचा प्रश्न, I C D S ही योजना कोणासाठी आहे? चला I C D S, I C D एसचा फुल फॉर्म काय आहे? मी आताच तो सांगून गेला आणि त्याचा फुल फॉर्म या ठिकाणी काय आहे, I C D एसचा फुल फॉर्म काय आहे? तर I C D S ही महिला, चला सांगा याचं उत्तर आहे. याचं उत्तर खूप सोपं आहे, याचं उत्तर खूप सोपं आहे. मी सांगितलंय की ही इंडियन चाइल्ड डेव्हलपमेंट स्कीम याला म्हटलं जातं. तर ही कुणासाठी आहे, ही योजना कुणासाठी आहे? बाराव्या नंबरचा प्रश्न, बाराव्या नंबरचा प्रश्न अक्षय सर बिलकुल छान उत्तर देत आहे. प्रियंकाजी उत्तर आपण बी उत्तर दिलेलं आहे. वैशालीजी घोरपडे म्हणतायत बी उत्तर आहे. कल्याणीजी म्हणतायत की बी उत्तर आहे. सपना की सी उत्तर आहे. ओके ओके, चला चला, thank you Akshayji म्हणतायत की येस सर लेक्चरचं वॉच करेल सर. लेक्चर पण करा आणि तुम्ही स्वतःही शोधा सर, खूप छान. स्वतः जर प्रश्न काढत राहिला, स्वतः जर कायदे पाठ करत राहिलात तर ते कालांतराने दीर्घकाल आपल्या लक्षात राहतात. सपना गवई म्हणतात सर तुमचा आवाज खूपच अडकतोय. ओके ओके ओके, ठीक आहे, थोडा नेटवर्कचा इश्यू आहे, नेटवर्कचा इश्यू उद्यापासून होणार नाही, कृपया. आज थोडा प्रॉब्लेम झालेला आहे नेट नेटचा. चला आता व्यवस्थित येतोय का? नाहीतर मला थोडं बंद करावे लागेल. मग मी पंधरा प्रश्न घेतो आणि बंद करतो. पंधराचे पुढचे प्रश्न आपण उद्या पाहूयात. चला आता येतोय का आवाज व्यवस्थित? तिकरा तिकराम बोयकर या ठिकाणी बी आन्सर देत आहे. बघा बाराव्या नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, आणि महिला व बाल विकास याच्या दोन्हीच्या संगनमताने हा कायदा होतो आणि म्हणून याचं जे उत्तर आहे ते सी उत्तर आहे. थोडं या ठिकाणी I C D I C D S बाबतीत मी याच्या अगोदरच्या लेक्चरला खूप डिटेल सांगितलं होतं, तो एकदा कायदा व्यवस्थित करून घ्या. ही योजना आहे, स्कीम आहे, हे लक्षात घ्या. योजना इथे दिलं आहे, योजना कोणासाठी, स्कीम आहे, सर्व्हिस नाही. सर्व्हिस फक्त बालकांसाठी, योजना ही महिला व बालक यांच्यासाठी आहे. दोन्हीमध्ये गडबड होऊ शकते, आणि खूप महत्त्वाचा घोटाळा होऊ शकतो. बऱ्याच जणांच्या कमेंट मला या ठिकाणी आल्या होत्या. ओके, बी आन्सर काही जणांचा आहे. कांचनजी एन पी म्हणजे काय मला समजलं नाही. सपनाजी म्हणतात हो सर, not possible असं म्हणायचं का कांचनजी तुम्हाला? कांचनजी माने म्हणतात कंटिन्यू करा. ओके ठीक आहे. चला, पोषण अभियानाचा मुख्य उद्देश काय आहे? चला, पोषण अभियानाचा मुख्य उद्देश मी सांगितलं याच्या अगोदर काय आहे आणि एकदम सोपा, एकदम इझी, आणि याला आमच्या सरांच्या भाषेत एकदम असं म्हणतात. हा किरकोळ प्रश्न, एकदम किरकोळ, तेरा नंबरचा प्रश्न, एकदम उत्तर त्याच्यामध्येच असणारा हा प्रश्न आहे, एकदम सोपा असा प्रश्न आहे. पोषण अभियानाचा तुकारामजी म्हणतायत सी आन्सर आहे, कल्याणीजी म्हणतात सी आन्सर आहे, कांचनजी म्हणतायत नेटवर्क इश्यू. हा नेटवर्क इश्यू आहे मॅम, नेटवर्क इश्यू आहे, त्यामुळे आपण पंधरा प्रश्न घेऊयात, उद्या राहिलेले प्रश्न घेऊयात. आणखी मी एकदा याचं रिव्हिजन करतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अक्षयजी म्हणतायत सी आहे. चला, कांचनजी म्हणतायत कंटिन्यू करा. ओके, अक्षयजी या ठिकाणी सी आन्सर आहे आणि बिलकुल सही आन्सर आहे सी, कुपोषण कमी करणे. Thank you very much all of you. ज्यांनी ज्यांनी सी उत्तर दिलं त्यांनी बिलकुल बिलकुल या ठिकाणी खूप चांगला आन्सर दिलेला आहे आणि आपलं एकदम करेक्ट उत्तर या ठिकाणी आलेलं आहे. ज्यांनी प्रयत्न केला त्यांचाही या ठिकाणी आभार. उद्या लाईव्ह लेक्चर केव्हा असेल? मित्रांनो, या ठिकाणी मी टाईम दोन तासांना अगोदर माझी स्क्रीनवर सांगितलं जाईल, आपल्या यूट्यूब चॅनलवर सांगितलं जाईल आणि सदरील पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलला अवेलेबल असेल लेक्चर झाल्यानंतर. कृपया टेलिग्रामलाही जॉईन करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून बेल आयकॉन पण तुम्ही या ठिकाणी करा, जेणेकरून तुम्हाला ह्याची नोटिफिकेशन येईल. आणि प्रियंकाजी म्हणतात सी आन्सर आहे. चला पुढे जाऊयात आपण, पुढे चालतोय आणि पुढे बेटी बचाओ बेटी पढाओ योजना कधी सुरू झाली याचा आन्सर एका बघितलं होतं की सर मी या विभागात काम केल्यामुळे मला ते आन्सर करेक्ट आलं असं मला त्यांनी सांगितलं होतं, म्हणून हा प्रश्न मी या ठिकाणी आणखी वारंवार घेतला आहे. याच्या अगोदरच्या लेक्चरला हा प्रश्न होता, याला जोडून दुसरा प्रश्न होता आणि ही योजना कधी सुरू झाली हे आत्ताचा प्रश्न आहे. सांगा, याचं उत्तर आपल्याला माहिती आहे का? नोटिफिकेशन डेट जा सर अगोदर. हां, निश्चित येत जाईल मॅम, निश्चित येत जाईल. आपल्या टेलिग्राम चॅनलला पण याचं नोटिफिकेशन असतं. कांचनजी म्हणतायत दोन हजार पंधरा, ओके. प्रियंकाजी म्हणतायत सी आन्सर आहे. ओके, चला चला सांगा दोन हजार पंधरा. कल्याणीजी म्हणतायत, वैशालीजी म्हणतायत D answer. Okay okay okay. चौदा नंबरचा प्रश्न, चौदा नंबरचा प्रश्न आणि या ठिकाणी चौदा नंबरचा प्रश्न करेक्ट आपला आन्सर आहे D D D. Akshayji thank you, Sapnaji thank you, Vaishaliji thank you, Kalyaniji दोन हजार पंधरा म्हणून सांगताय आपण, Kanchanji thank you, thank you all of you. चला, जे दर्शक आपले या ठिकाणी लाईव्ह लेक्चर बघत असतात त्यांना सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन. आणि शेवटचा प्रश्न, कारण ठिकाणी नेटवर्क थोडा इश्यू आहे, आवाज व्यवस्थित येत नाही असं बऱ्याच दर्शकांचं मत आहे. या ठिकाणी हे हे ॲक्ट आहेत. आकाश सर, तुम्ही आता अक्षय सर मला तुम्ही विचारलं होतं की कोणकोणते ॲक्ट आहेत, हे सर्व ॲक्ट याचा स्क्रीनशॉट मारून घ्या. आर्थिक हिंसा कोणत्या कायद्यात समाविष्ट आहे हे ऍक्ट आपल्याला पाहिजेत. मग हे ऍक्ट मी सगळे शिकवणार सुद्धा आहे तुम्हाला. I P C, C R P C, P W D V act, J J act ज्याला जुवेनाईल जस्टिस ऍक्ट असं म्हटलं जातं. हे विचार आणखी एक पोक्सो ऍक्ट आहे, पोक्सो पोक्सो ऍक्ट. ह्या सर्व ऍक्ट आपल्याला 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 अभ्यासाला आहेत. हे ऍक्ट आले तर जवळपास आपल्याला दहा मार्क आपल्या प्रोटेक्शन इन्स्पेक्टर या पदासाठी कंपल्सरी मिळतात. चला, आवाज येतोय का व्यवस्थित माझा? आवाज येतोय का? आवाज येतोय का? आर्थिक हिंसा कोणत्या कोणत्या ऍक्टमध्ये समाविष्ट त्याचा आहे? कोणत्या आर्थिक हिंसा कोणत्या कायद्यात समाविष्ट आहे? चला सांगा, उत्तर आहे का आपल्याकडे? अक्षयजी म्हणतायत सी आन्सर. ओके ओके, चला पुढे चलूयात. नसेल माहिती तर मी सांगतो आणि मी सांगणारच आहे. चला चला, आपण काय आहे या I C P C D P W D V act याच्यानुसार दोन हजार पाचला हा अंमलात हा लागू झाला आणि याची कडक अंमलबजावणी सव्वीस ऑक्टोबर ऑक्टोबर दोन हजार सहाला या ठिकाणी लागू झाला. हा लागू झालेली तारीख सव्वीस ऑक्टोबर दोन हजार सहाला आहे. याच्यानुसारच आपल्या पदाची निर्मिती होते आणि त्या पदाचं नाव आहे संरक्षण अधिकारी, म्हणजेच घरेलू, याचं मराठीत नाव आहे घरेलू हिंसा प्रतिबंधक कायदा दोन याच्या अंतर्गत काम करणारं आपलं पद आहे. आणि हे जे पद आहे, हा जो अधिकारी आहे तो पीडित महिलांना संरक्षण देत असतो, हे लक्षात घ्या. संरक्षण देणे, त्यांच्यासाठी विविध कायदेशीर मदत करणे, वैद्यकीय मदत करणे, प्रश्न आलेला आहे, वैद्यकीय मदत करणे, कायदेशीर मदत करणे, शासकीय स्तरावर त्यांच्यासाठी आश्रयगृह, या ठिकाणी हे लिहूनच घ्या हे पॉइंट, आश्रयगृह निर्माण करणे म्हणजे ते आश्रयगृह देणे, त्यांना मिळवून देण्यासाठी तत्पर हे कायदे आणि पी डब्ल्यू डी व्ही याच्यासाठी मित्रांनो प्रश्न येऊ शकतात. याचं इंग्लिशमध्ये याला म्हणतात प्रोटेक्शन, याला याच्यासाठी protection of woman from domestic violence. Domestic म्हणजे घरगुती, व्हायलन्स म्हणजे हिंसा, वुमन म्हणजे महिला आणि प्रोटेक्शन म्हणजे संरक्षण, असं याचं नाव आहे. दोन हजार पाचचा ऍक्ट आहे. Thank you very much, समजलंच असेल. चला नंतर पुढे I P C म्हणजे काय, तर इंडियन पिनल कोड म्हणजे I P C, Indian Penal Code, Penal Code, Penal Code साठला अठराशे साठला या ठिकाणी लागू झाला. आणि नंतर सी आर पी सी हा अलीकडचा आहे, भारत स्वतंत्र झाल्यानंतरचा हा कायदा आहे. C R P C code of, याला काय म्हटलं जातं तर code of criminal procedure, criminal procedure म्हणजेच फौजदारी प्रक्रिया संहिता असं याला म्हटलं जातं. इंडियन पिनल कोड समजलं? इंडियन पिनल कोड म्हणजे भारतातील गुन्ह्यावरील त्याची शिक्षा ठरवणे. अठराशे साठमध्ये याला लागू झाला. आणि कोड ऑफ क्रिमिनल प्रोसिजर हा जो आहे ह्याला फौजदारी प्रक्रिया संहिता असं म्हटलं जातं. प्रोसिजर करण्यासाठी, फौजदारी प्रक्रिया करण्यासाठी हा कायदा लागू करण्यात आला. आता हे दोन कायदे झाले, हा तिसरा कायदा झाला. आता हा चौथा जो आहे मित्रांनो, ज्युलियन जस्टिस ऍक्ट याला म्हटलं जातं. Julian B N S. Okay okay Akashji, Akshayji thank you. तुमच्या कमेंट खूप महत्त्वाच्या आहेत माझ्यासाठी आणि मला वाटतं तुम्हाला या समजत असतील, हा ॲक्ट समजत असेल. याचं जे उत्तर आहे ते उत्तर आहे मित्रांनो आर्थिक हिंसा या कायद्यामध्ये येते. सी उत्तर आहे याचं आणि उत्तर बरोबर दिलं तर बऱ्याच जणांनी उत्तर बरोबर दिलं होतं. चला या ठिकाणी मी इथंच थांबतोय, थोडा माझा आवाजही अडकळतोय, स्क्रीनही आपल्याला व्यवस्थित दिसत नाही. यानंतरचं लेक्चर आपण पाहूयात पुढच्या वेळी, म्हणजेच उद्या. उद्या लेक्चर होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मला दुपारी बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या होत्या. दुपारी मला कमेंट आल्या होत्या की सर इंग्लिशचंही लेक्चर घ्या. तर मी दुपारी सांगितलं होतं इंग्लिशचंही लेक्चर मी घेणार आहे. मी सर्वच विषयाचं लेक्चर घेईल, इंग्लिशचीही रिव्हिजन मी घेईल, इंग्लिशचीही P Y Q, T C S कशा पद्धतीने विचारतं, I B P S कशा पद्धतीने विचारतं, याच्यावरती माझं लेक्चर मित्रांनो उद्या असणार आहे. मी त्याच्यासाठी आत्ताच न सांगता दोन तासांना अगोदर तुम्हाला नक्की मी सांगेल. आणि चला आपण नंतरच्या पुढच्या लेक्चरमध्ये भेटूयात. आता आपण या ठिकाणी जॉईन झालात, आपला हार्दिक आभार आणि नक्कीच या ठिकाणी थांबतो मी. सोळाव्या नंबरच्या प्रश्नाकडे न जाता मी आपली रजा घेतो. धन्यवाद. रिजनिंगचं पण लेक्चर घेणार आहे, रिजनिंगचं पण लेक्चर घेणार आहे कल्याणीजी. कल्याणीजी म्हणताय रिज रिजनिंगचं लेक्चर घ्या. आणि चला या ठिकाणी मी आपली रजा घेतो. आणि आपले आणखी काही प्रश्न असतील तर मला सांगा कृपया. एक दोन मिनिट तुमच्यासाठी थांबतो मी. तुमचे काही प्रश्न असतील, तुम्हाला कुठला सब्जेक्ट हार्ड जातोय, याच्याबरोबरच मित्रांनो आपण खूप या ठिकाणी मोठ्या संख्येने लाईव्ह आहात. याच्याबरोबरच या जागा सतरा आहेत, जागा खूप कमी आहेत. आपण सन्मानाच्या पोस्ट आहेत किंवा जागा चांगल्या आहेत, चांगल्या ठिकाणी जागा असतात, जिल्ह्याच्या ठिकाणी पोस्ट आहे म्हणून हा फॉर्म भरता, म्हणून या फॉर्मकडे आपण वळलेलो आहोत. तर याच्याबरोबरच बाकीच्या पण भरती आहेत, जसं की तलाठी भरती आहे, तलाठीची मोठी ॲड पडणार आहे. वेगवेगळ्या मी दुपारी सांगितलं की टायपिंग करून घ्या बांधवांनो, टायपिंगसाठी खूप महत्त्वाचं आहे टायपिंग सर्टिफिकेट. आणि टायपिंगच्या भरपूर जागा, लिपिक वर्गाच्या भरपूर जागा निघत असतात, स्टेनोच्या जागा निघत असतात. वेगवेगळे आपलं वेगवेगळं वेगवेगळ्या विषयात पदवी आपली झालेली पाहिजे, त्याचंही या ठिकाणी त्याचंही आपली त्याच्याही जागा निघत असतात. आणि यासाठी Abhijat Marathi कार्यरत आहे मित्रांनो. हे आपलं चॅनल या ठिकाणी नक्कीच आपल्यापर्यंत पूर्ण पी वाय क्यू, पूर्ण लेक्चर्स या ठिकाणी देईल आणि एकदम फ्रीमध्ये आपण या ठिकाणी सर्व काही कंटेंट देत असतो. त्यामुळे टेलिग्रामलाही या ठिकाणी पूर्ण पी डी एफ मी या ठिकाणी देत जाईन आणि टेलिग्रामवर ॲक्ट बिलकुल येतील अक्षयजी आणि या ठिकाणी मी देत राहील. Even all detail syllabus, yes yes बिलकुल ऑल सिलेबस मी या ठिकाणी देणार राहील.
त्याच्या त्यामुळे कुठलीही काळजी नसावी. टेलिग्राम लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्याला जॉईन होऊ शकता. आणि त्या ठिकाणी बाकीच्या मग दुसऱ्या पण विषयाचे काही व्हिडिओ आहेत, त्या ठिकाणी एम सी क्यूची विशेष तयारी तुमची होत जाईल. अशा पद्धतीनं एक वेगळं नॉलेज तुमच्याकडे मिळेल. थंडीचे दिवस आहेत, वेळ भरपूर झालेला आहे आणि आपलं नेटवर्क या ठिकाणी साथ देत नाही, त्यामुळे सोळा नंबरचा प्रश्न मी स्क्रीनवरती आणखी घेतलेला नाही. आपण थांबतोय. Thank you very much.